नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आदिवासी भागामध्ये यांत्रिकी पद्धतीने भातशेती लागवड करण्याचा प्रयोग. शेतकरी मग ग्रामीण क्षेत्रातला, खेड्यातला, जंगलातला किंवा शहरी भागाजवळचा आज अनेक समस्यांना तोंड देत आपली शेती व्यवसाय करत आहे. अशातच पालघर जिल्ह्यातील विक्रमगड, जव्हार मोखाडा, तलासरी, पालघर तालुक्यातील शेतकरी जिथे पावसाळ्यामध्ये भात शेती प्रामुख्याने शेती व्यवसाय पारंपरिक पद्धतीने केला जातो. वाढती महागाई, बी बियाणे, खते यांचे वाढलेले भाव, मजुरी तसे वेळेवर न मिळणारे मजूर अशा समस्यांना तोंड देत शेती व्यवसाय सुरू असतानाच या विक्रमगड तालुक्यातील आदिवासी ग्रामीण भागामध्ये आधुनिकतेच्या मार्गाने चीन, जपान, कंबोडिया, कोरिया या देशांमध्ये मशीनद्वारे केल्या जाणाऱ्या शेतीप्रमाणे मशीनद्वारे भातशेती लागवडीचा अभिनय सुरू झालेला दिसत आहे. याद्वारे भात शेती लागवड केल्यामुळे शेतीचे उत्पादन वाढण्यास मदत होऊ शकते, तसेच मजुरांची कमतरतेचा प्रश्न सुटण्याचा आणि कमी वेळामध्ये जास्त काम होण्यास मदत होऊ शकते. तरुणांना सुद्धा शेतीकडे पुन्हा वळण्यास मदत होऊ शकते आणि याच उद्देशाने याच एक प्रात्यक्षिक म्हणून कुणबी सेनाप्रमुख विश्वनाथ पाटील यांनी स्वतःच्या शेतामध्ये प्रायोगिक तत्वावर या भात शेती लागवड मशीनीद्वारे चांगल्या दर्जाच्या बियाणांचा वापर करत शेती लागवड करण्याचा प्रयत्न केलाय आणि हा प्रयोग करत शेती कशी यशस्वी होऊ शकते आणि त्यासाठी काय करायला पाहिजे असे मार्गदर्शन सुद्धा त्यांनी या माध्यमातून केले. या तरुण शेतकऱ्याने या मशीनचा शेतीसाठी होणारा फायदा आणि शेतकऱ्याला होणारा उपयोग, आर्थिक बचत व जास्त उत्पादन याचा विस्तृत माहिती शेतकऱ्यांना दिलेली असून या माध्यमातून आजूबाजूच्या शेतकऱ्यांना अशा मशीनद्वारे शेती करण्यासाठी आवाहन केलेले आहे. तरी शेतकरी बदलत्या काळानुसार आधुनिकतेचा वापर करून जास्त उत्पादन घेण्याचा प्रयत्न करत आपले आर्थिक, सामाजिक जीवन उंचावण्यात मदत होईल. वार्ताहर इंडिया न्यूज ट्वेंटी एट साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
आपल्याकडे आता विश्वनाथ पाटील साहेब इथे उप- उपस्थित आहेत की ज्यांनी स्वतःच्या शेतामध्ये एक प्रायोगिक तत्वावर ही आधुनिक पद्धतीने शेती सुद्धा प्रयोग करण्याचा प्रयत्न केला. आपण जाणून घेऊया साहेब. साहेब, हे काय प्रकार आहे आणि हा कसा जाणून घेणार, शेतकऱ्यांना काय सांगू शकाल?
त्याचं पार्श्वभूमी अशी आहे, गेली पन्नास वर्ष या भागातला भात उत्पादक शेतकरी, कोकण असू द्या, विदर्भ असू द्या, मराठवाडा असू द्या, भात शेती हा विषय असा आहे का डोंगर पोखरून उंदीर काढणे, डोंगर पोखरायचा आणि उंदीर काढायचा. जमीन परवडत नाही, जमीन लावणे ही परवडत नाही, पण ती करावीच लागते. हां, निसर्गाचा ढासळता समतोल, निसर्गाचा समतोल ढासळलेला आहे आणि कोणाचंही शासन असलं तरी शेतकऱ्याला न्याय मिळत नाही, वस्तुस्थिती आहे. उत्पादन खर्चावर आधारित शेतमालाला भाव मिळत नाही, हे आपलं दुःख गेले अनेक वर्ष आम्ही पन्नास वर्ष मांडत आलो. मैदानात मांडलं, सरकारच्या समोर मांडलेलं आहे, अख्ख्या मुख्यमंत्र्यांच्या समोर मांडलेलं आहे, दुर्दैवाने त्याच्यातून मार्ग निघाला नाही. म्हणजे एकीकडे वाढणारे बियाण्यांचे दर, खताचे दर, अवजारांचे दर, मजुरीचे दर, मजुरीचे दर वाढलेच पाहिजेत. मजुराला देखील परवडलं पाहिजे का तुमच्या शेतावर त्याला यावं लागेल, आणि शेतकऱ्याला पण परवडलं पाहिजे का त्यांनी शेती लावली पाहिजे. दुर्दैवाने हा पन्नास वर्षाचं हे जे दुःख आहे बरं का, या दुःखाला कोणी वाचा फोडली नाही. राज्य कोणाचा पण येऊ द्या ना, राजवट कोणाचे पण येऊ द्या, हे दुःख कधी दूर झालं नाही. पण ह्या दुःखाला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे. याच्यासाठी आमच्यासारख्या लोकांनी जमीन, पाणी, रोजगार आणि विकासाच्या प्रश्नावर सगळ्या राजकीय पक्षांना एकत्र घेऊन आम्ही लढाई केली. त्यातून मग काही मिळालं नाही. मग आता परिस्थिती अशी आहे का त्याच्यावर काहीतरी अत्याधुनिक जे यंत्रणा यंत्रणा आलेल्या आहेत त्या यंत्रणांचा फायदा घेत आपण काही मार्ग काढला पाहिजे. याचा अर्थ असा नाही आहे की मजुरांना कुठेतरी याच्यातून काहीतरी सेटबॅक मिळेल. शेवटी लोकांना काम मिळालंच पाहिजे. दुर्दैवाने अशी स्थिती झाली आज कोकणामध्ये, कोणी कामावर यायला तयार नाही, कोणीही कामावर यायला तयार नाही. आमच्या कामावर मा माणसं आहेत आज. याचं कारण आहे का आमचं नंतर नातं आहे आणि ते नातं आम्ही जोपासलेलं आहे. तरी पण ह्या विषयामधून काहीतरी उपाय निघाला पाहिजे. आम्ही एखाद्या माणसाने उपाय काढून चालत नाही. उपाय काढायचा म्हटलं तर त्यांना सगळ्यांना बरोबर घ्यावं लागतं. आणि म्हणून आज आपल्या शेतावर हे जे काही प्रात्यक्षिक झालेलं आहे ते अतिशय चांगलं प्रात्यक्षिक आहे. आपण त्याचे आउटपुट बाहेर काढू शकतो.
तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकाल या माध्यमातून?
नाही, या सगळ्या विषयाचं विश्लेषण करावं लागेल, सर्वेक्षण करावं लागेल. शेवटी हे विषय प्रबोधनाचे आहेत. आम्ही वर्षानुवर्ष नांगर बांधत आलो. माझ्या आजोबा ह्या विक्रमगडला आदिवासी भाग आहे हा, माझ्या आजोबा शंभर नांगर बांधत होते. आज मी एक एक नांगर बांधू शकत नाही. हा काळाचा काळाचा परिणाम आहे आणि ह्या काळाच्या परिणामाला आपल्याला सगळ्यांना समोर जायला पाहिजे. आणि समोर जात असताना काहीतरी आपण उपाय पण सुचवला पाहिजे. जनावर सांभाळू शकत नाही, त्यांना माणसं मिळू शकत नाही. आणि सरकारने कुठेतरी ह्या फुकट, हे फुकट देणार, ते फुकट देणार, लोकांना नका फुकट देऊ. कोणी फुकट मागणार नाही तुमच्याकडून. आमच्याकडचा आदिवासी, आमच्याकडचा शेतकरी एवढा स्वाभिमान आहे, कुणीच मोफत मागणार नाही तुमच्याकडून. पण मोफत का? आणि जो पिकवतो त्याचा त्रास काय असतो हे पन्नास वर्ष आम्ही तुम्हाला सांगितलं, सगळ्या मुख्यमंत्र्यांना सांगितलं. महाराष्ट्रातली अख्खी मैदानं आम्ही भरली, पण डोक्यात प्रकाश कोणाच्या पडत नाही. हे आमचं दुर्दैव आहे. न्याय कोणाकडून मागणार तुम्ही? याचा अर्थ असा नाही का शेतकरी आणि शेतमजूर यांची कुठं भांडण होईल आणि ते भांडण होणार नाही याच्यासाठी आम्ही याच्यापुढे प्रयत्न करू.
पण शेती लागलीच पाहिजे. Show must.
India news अठ्ठावीसमध्ये स्वागत आहे. आपण आता आहोत विक्रमगड तालुक्यातील विश्वनाथजी पाटील कुणबी सेना प्रमुख यांच्या शेतावर. इथे पारंपरिक शेतीला वळण म्हणून देऊन आधुनिक पद्धतीने शेती कशी करावी याचा प्रायोगिक तत्वावर एक प्रयोग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तिथे आपल्याकडे तरुण उद्योजक आहेत, शेतकरी आहेत की जे शेतीला आपला एक पूरक व्यवसाय सुद्धा सांभाळू शकतात, तुम्ही हे करू शकता आणि जाणून घेण्यासाठी आज इथे आलेले आहेत आणि त्यांनी ह्या प्रायोगिक तत्वावर केलेलं आहे. तर जाणून घेऊ आपण त्यांच्याकडून की तुम्ही काय सांगू शकाल.
माझं नाव कुणाल ठाकरे. मी या क्षेत्रात अ, या कारणास्तव आलो की आता शेती खूप महाग झाली, बी बियाणे खते खूप महागले, त्यामुळे शेतीला एक वेगळा पर्याय म्हणून यांत्रिक शेतीकरण करणे जरुरी आहे.
तुम्ही आता जी पारंपरिक शेती आपली जी लागवड जाते आणि ही आता आपण या यंत्राच्या सहाय्याने जी लागवड याच्यामध्ये काय फरक आहे, काय सांगाल तुम्ही?
अ, यामध्ये वेळ आपला खूप कमी लागतो आणि अ, या लागवडीने आपल्याला भरपूर फायदे होतात. म्हणजे जसं की अ, त्यांना सर्वांना यू व्ही लाईट चांगली भेटल्याने त्याची ग्रोथ चांगली होते आणि आपल्याला त्यामुळे उत्पन्नसुद्धा चांगलं भेटते.
शेती व्यतिरिक्त म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला अजून काय फायदा होऊ शकतो असा?
अ, यामुळे आपले अ, म्हणजे जे आज लेबर भेटत नाही त्यांच्या न भेटल्याने हा आपल्याला एक उत्तम पर्याय राहील.
तांत्रिकदृष्ट्या ही शेती केल्यानंतर शेतीमधलं जे उत्पादन आहे ह्या उत्पादनामध्ये आणि पारंपरिक उत्पादनामध्ये किती फरक जाणू शकतो, तुम्ही थोडंसं काय सांगू शकाल त्या संदर्भात?
आपल्याला एक एकराला भात पेरायचं झालं तर ते आपल्याला अठरा ते वीस किलो लागते. याने आपल्याला एक एकराला भात लावायचं झालं तर आपल्याला ते फक्त दहा किलो लागते. आणि ह्याने आपण ह्या मशीननी लागवड केल्यामुळे त्याच्यामुळे अंतर आणि व्यवस्थित राहिल्यामुळे, समान राहिल्यामुळे त्याला हवा वगैरे व्यवस्थित पास होते. यामुळे हवेमुळे भातावरती कोणताच दुष्परिणाम होत नाही आणि यू व्ही लाईट प्रत्येक रोपाला व्यवस्थित मिळाल्याने त्याचं आपलं म्हणजे त्याचा फुटवा आणि त्याचे उत्पन्न ते वाढते.
हे होते विक्रमगड तालुक्यातील शेतकरी की जे आधुनिक पद्धतीने शेती करण्यासाठी इथे प्रायोगिक तत्वावर आलेले असून हे विक्रमगड तालुक्यामध्ये ह्या पद्धतीने शेतीचं लागवड करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि हा आधुनिक पद्धतीने केलेल्या शेतीमुळे शेतीमध्ये प्रगती म्हणजे वेळेचं महत्त्वाचं म्हणजे वेळेचं बचत होते, जागेचंही बचत होते आणि मजुरी आज वाढलेली मजुरी आहे ह्याला एक छोटासा पर्यायसुद्धा होऊ शकून तरुण पिढीला सुद्धा एक एक उत्पन्नाचं साधनसुद्धा होऊ शकते. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये ही शेतकरी शेतपर्यंत पोहोचणं हे महत्त्वाचं आहे. हे शेतकऱ्यांनी पोचून घेऊन ह्या ग्रामीण आदिवासी भागातील शेतकऱ्यांनी याचा जरूर फायदा घ्यावा हीच या माध्यमातून ते आपल्याला विनंती करत आहेत. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी प्रणय प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरो चीफ यांची रिपोर्ट.